आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. सुभाष अहिरे लिखित बुधाण्या पोऱ्यानी मानता व अहिराणी कथासंग्रह जानकीनं लगीन या अहिराणी एकांकिका प्रकाशन. धुळे येथील सुभाष अहिरे लिखित बुधाण्या पोऱ्यानी मानता हा अहिराणी कथासंग्रह व जानकीनं लगीन या अहिराणी एकांकिका संग्रहाचे तेरा एप्रिलला दुपारी साडेचार वाजता वाडीभोकर रोडवरील पद्मश्री टॉवर्स येथे मान्यवरांच्या उपस्थितीत प्रकाशन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार सतीशचंद्र कुलकर्णी होते. याप्रसंगी आमदार अनुप अग्रवाल, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष तुषार रंधे, शिक्षण अधिकारी किरण कुवर, कस्तुरी मंचच्या विजया मानमोडे, पराग अहिरे आदींच्या उपस्थितीत पुस्तकांचे प्रकाशन करण्यात आले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आमच्या काका काकाश्री नानासाहेब यांच्या दोघं पुस्तकांचं प्रकाशन या ठिकाणी झालं आणि त्या प्रकाशनाच्या कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे काकाश्री कुलकर्णी काका, जे माझे वडिलांचे मित्र होते, आहेत आणि ते तर सध्या पुण्याला राहतात ना, आणि सर्वच तुषार भाऊ रंधे, आमचे आई साहेब, सर्वच व्यासपीठ. आत्ताच थोडं थोडं वाचत होतो मी, असे शब्द आहेत का ते कधीच ऐकले नाही, कधी वाचले नाही. म्हणजे त्या अहिराणीमध्ये असे असे शब्द आहेत का त्याचं मराठी रूपांतर वेगळंच आहे आणि अहिराणी वेगळंच आहे. तर काका तुम्हाला सलाम आहे, खरंच अप्रतिम. मी दोन तीनच पान असं वाचत होतो तेवढ्याच लक्षात आलं. तर खरंच अतिशय चांगलं पुस्तक आमच्यासारख्या लोकांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे. आम्हाला पुस्तक फार लहान आहे, म्हणजे वाचायला जीवावर येणार नाही, इथून मुंबईला जाता जाता संपून जाईल. तर खरंच अतिशय चांगलं पुस्तक आज या धुळ्या नगरीत आपण याचं प्रकाशन केलं, त्याबद्दल मी मनापासून आपलं अभिनंदन करतो आणि आभारी व्यक्त करतो. मी अहिराणीमध्ये शपथ घेतली कारण की मला असं वाटत होतं का आपण कानादेशमध्ये राहतो आणि खरंच हा कानादेश का, याच्या मागचं एक छोटंसं काही गोष्टी माझ्या वाचण्यात आल्या होत्या. त्याच्यात देवपूरकर काकांनी मला भरपूर मदत केली आहे, भरपूर संदर्भ त्यांनी मला आणून दिलेले आहे आणि तो प्रश्न येणाऱ्या अधिवेशनात आपण सभागृहात मांडणार आहोत का खानदेशचं नाव कानादेश करावं.
प्रभू श्रीकृष्णांना रणछोड सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. जेव्हा ते युद्धात पराभव होत होता त्यांचा, तेव्हा ते त्यांनी पलायन केलं. बलराम सोबत ते तापी खोऱ्यात येऊन राहिले आणि तापी खोऱ्यामध्ये त्यांचे जेवढे अहिर समाज होतं म्हणजे यादव समाज, या सर्वांना घेऊन त्या ठिकाणी आले. अहिरांचा राजा म्हणजे श्रीकृष्ण आणि म्हणून अहिराणी ही भाषा त्या ठिकाणी पडली. हे संदर्भ हे ते पुस्तकांमध्ये लिहिलेलं आहे. त्याचं जळगाव जिल्ह्यामध्ये एरंडोलच्या पुढं पद्मालय ना, त्या ठिकाणी भीमाने याचं बकासुरांचं वध केलं होतं, त्या ठिकाणी कृष्ण उपस्थित होते. याचाही संदर्भ आपल्याला पुस्तकांमध्ये त्या ठिकाणी सापडतोय.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.